खूप स्वागत आहे तुमचे आपले लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, तुम्हाला जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे 1500 रुपये, तर तो तुम्हाला कधी जमा होणार आहे? तर बघा, गणेश चतुर्थीच्या अगोदर तुम्हाला हा हप्ता जमा होणार आहे का, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. बघा, जे जे बी काही सरकारी कर्मचारी असतात, सरकारी नोकर असतात, त्यांची पगार 1 सप्टेंबरला होत असते. परंतु बघा, आता 26 जानेवारीला 1 सप्टेंबरला न होता त्यांची जी पगार ती 26 ऑगस्ट रोजी होणार आहे. म्हणजे 5 दिवस अगोदर ही पगार होणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. हा जो निर्णय 1 सप्टेंबरचा निर्णय, तो आता 26 ऑगस्ट रोजी हा सरकारकडून मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, तसेच तुम्हाला असं वाटतं की जे 1500 रुपये ऑगस्ट महिन्याचे ते लवकरात लवकर मिळावे असं तुम्हाला वाटतं का? तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. गणेश चतुर्थीच्या अगोदर तुम्हाला हे मिळणार आहे का, संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जरी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, तुम्हाला सांगतो मी, जर तसा GR आला तर तुम्हाला सांगतो मी तसं. बघा, ऑगस्ट महिन्याचा बघा तुमचा जो हप्ता आहे, आता ऑगस्ट हप्ता चालू आहे, ऑगस्ट महिना चालू आहे, त्यात तुमची आज 22 तारीख आहे. 22, 23, 24, 25, जर 26 तारखेच्या अगोदर म्हणजे 25ला कधी जसा GR आला तर लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते काही ना काही सरकार त्या GRमध्ये स्पष्ट करणार आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे या म्हणजे सरकारी कर्मचारी जर 26 ऑगस्टला पैसे मिळाले तर लाडकी बहीण योजनेचे पण त्याच दिवशी मिळायला पाहिजे. तसंच 2-3 दिवसांमध्ये जर GR आला तर तशी माहिती मी तुम्हाला देणारच आहे. परंतु आता तुमच्या प्रश्नांचे उत्तर मी सुद्धा देणार आहे. बघा, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ थोडा बी स्किप करू नका. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे बघा, तुमचे एवढ्या तारखा गेला, 26 ऑगस्टला तुम्हाला जो आहे तो 26 ऑगस्टला सरकारी कर्मचाऱ्यांना पेमेंट मिळणार आहे. तसेच लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो 26 ऑगस्ट रोजी जमा होणार का, हा पण तुमच्या मनामध्ये प्रश्न पडलेला असेल की 26 ऑगस्टला जमा होणार का. पण तसं जर तसे GR आला तर लवकरात लवकर जमा होणार आहे. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये बघा, जे जे असे काही लाभार्थी आहेत की त्यांना आतापर्यंत 13वा जो हप्ता आहे तो मिळालेला आहे, 14वा हप्ता अजून मिळालेला नाही. तर सर्वांना हे पैसे टप्प्यामध्ये जमा होणार आहेत. आणि सरकारी कर्मचारी जे आहेत तर सर्वांना असं वाटत आहे की लवकरात लवकर जो हप्ता आहे तो मिळावा. परंतु बघा, जर तसं झालं, जर सरकारी कर्मचाऱ्यांना तशी पेमेंट मिळाली तर तुम्हालासुद्धा हा हप्ता मिळू शकतो. त्या संदर्भात काही ना काही नवीन GR येऊ शकतो, काही ना काही नवीन माहिती येऊ शकते. जशी मी माहिती येत असतील तशी मी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत असतो. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. बघा, 1 सप्टेंबर आहे, ठीक आहे, 1 सप्टेंबर रोजी जर तशी माहिती आहे तर 26 ऑगस्टला नाही जमा झाला तर 1 सप्टेंबरनंतर तुम्हाला हे हप्ता जमा होऊ शकतो. तर तशी आता माहिती आलेली आहे. बघा, सरकारने जे कर्मचारी आहेत, सरकारी कर्मचारी आहेत, तर त्यांना जो आयोगाने निर्णय घेतलेला आहे तर तो निर्णय त्यांना 26 म्हणजे 5 दिवस अगोदरच त्यांना हे हप्ते मिळाला आहे. परंतु सर्वीकडे तुम्ही न्यूज चॅनलमध्ये बघितले असेल की लाडकी बहिणीचा जो हप्ता आहे 14वा हप्ता तर 26 ऑगस्ट रोजी भेटणार आहे. कोणी सांगते म्हणजे गणपती उत्सवाच्या अगोदर 2 दिवस अगोदर तुम्हाला 27 तारखेला, एक दिवस अगोदर, सॉरी एक दिवस अगोदर 27 तारखेला तुम्हाला गणेश चतुर्थी आहे. तर 26 तारखेला जर पैसे जमा झाले तर लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, आनंदाची बातमी असणार आहे आणि सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण शासनातर्फे त्यांना 1500-1500 रुपये हे खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि सर्वांना आता गणेश उत्सवाची उत्सुकता लागलेली आहे की लवकरात लवकर गणेश उत्सवाच्या फायद्यासाठी हा म्हणजे शासन त्यांच्यावर नवीन नवीन निर्णय घेत आहे, नवनवीन काही ना काही जी योजना आहे त्या राबवल्या जात आहे. त्यामुळे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला लेटेस्ट आणि नवीन माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी आणि सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत, कारण लाडकी बहीण योजनेचा हप्ता त्यांच्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर जमा होणार आहे. जरी तुम्हाला काही समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारू शकता. बहुतेक महिलांना असा प्रश्न पडलेला आहे की लवकरात लवकर पैसे जमा व्हावे, तो तुम्हाला काय वाटतं पैसे केव्हा जमा व्हावे, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आम्हाला या या तारखेला पैसे जमा व्हायला पाहिजे. जशी मी माहिती असेल सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज मी देत असतो, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत करा, कारण आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. सर्व माता बहिणी आता खुश झालेल्या आहेत. तर तुम्हाला एकच रिक्वेस्ट की तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करत चला, चॅनलवर नवीन असल्यास शेअर करा आणि पटकन सबस्क्राईब करा, फक्त तुम्हाला एवढीच विनंती असते. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.